अरे क्या रे बबुआ, बोला था ना कुछ भी मत खाओ, फिर भी खाया उल्टा सीधा और जाना पड़ा सी कंपनी में.
मुझी कोईसपर्यंत इथंच नाचायचं असं असं. हा? हा.
मागून काय करायचं?
मागून पाण्याने उडी मारायची. पण आता रेडी झालेली आहे. स्टार्ट बोला आता ना, मग चालू करा.
जरा बारकाईने तपासा. दुर्योधन सुद्धा पराक्रमी होता.
ते भाऊ लई मनाव घेतलेला आहे. आपले शूटिंग संपलेले आहे तरी पण काय अं, घागर अं, खाली उतरत नाही. हा का उतर हा झाला.
शॉर्ट झाला का पूर्ण? चालेल.
असं आहे का?
खुशखबर खुशखबर, जो पण त्याला मिशी फोडण्यात येईल याची नोंद घ्यावी. खुशखबर खुशखबर, झोपणार तो फसणार.
आणि आता रात्रीचा एक वाजलेला आहे आणि सर्व एकत्र जमलेले आहेत. माणसं काय झोपशी बिपशीला खुर्ची आणि सर्व जमलेले आहेत. मला वाटला फरार झालं.
आणि घोडे फरार झाले.
हा काय?
टांगा पलटी आणि घोडं फरार झाला.
हा.
रानातल्या पाखरा संग. ला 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 ला.
तवा तुझं आणि माझं
वर ढगाला लागली कल, पाणी थेंब थेंब गल.
अरे दादा आवरे, आवरा मोठा लावलाय वाटा, अरे आवरा मोठा लावलाय वाटा, बोंबील कोलबी शिंगाला घेवाला ये रे ये दादा आवरे.
पाचशेची नोट घेऊन ये, अरे पाचशेची नोट घेऊन ये, खिसा फाटला तरी ये दादा दादा
अरे खाना खाया उल्टा सीधा और जाना पड़ा नासी कंपनी में. अरे क्या रे बबुआ,
आ
बोला था ना कुछ भी मत खाओ, फिर भी खाया उल्टा सीधा और जाना पड़ा सी कंपनी में.
आ साला किधर से हकता है और किधर से पाता है.
वो मसला और बाहर आया. साला किधर से हकता है और किधर से पाता है, साला समझ में नहीं आता है. साला तुम क्या जानो, जब कोई पाता है तो सुनने वाले को कैसा महसूस होता है.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये
साला हो तो पात के जाता है, लेकिन साला सुनने वाले को क्या तकलीफ होता है, वो पाने वाला क्या जान सकता है.
हॅलो, रिटगरचा भाऊ तुलाच लावून गेला. तुलाच लावली का?
लावले लावले.
आणि पहिला नंबर घेतलेला आहे आमच्या रिटगरच्या भाऊनी. अशा प्रकारे दोन नंबर घेतलेला आहे नितेश पाटील आणि सी कंपनीमध्ये सामील झालेला आहे.
पाटील शामिल झालेला आहे. पहिला नंबर कोणता?
दोन नंबर दोन नंबरला घेतलेला आहे. आणि पहिला रिटगर भाऊ आणि दोन नंबर घेतलेला आहे सी कंपनीमध्ये तुलस लावून आलेला आहे.
पहिला पहिला नंबर कोणी लावला? सी कंपनी
The next day.
Good morning. आणि आम्हाला तीन वाजता आम्ही झोपलेलो आहो आणि अं, तीन तीन कूलर चालू होतं.
कसा परवडत का तुला घेईन. तीन तीन कूलर नाही ठंडलवलं इथं तुम्ही आम्हाला.
लव लव काय हा?
आम्हा अनपड अशी काय टांगाव नाही काय नाही ना, माझी जागा तुम्ही जाऊन झोपलो.
कानपट असे तीन कूलर. ये ये कानपट असे घोर आणि इकडे गेलो का ते कानपट अशी घोर, वरती घोर, खालती
माझे माझी जागा तुम्ही जाऊन झोपलो ना.
तीन वाजला आम्हाला,
घोर.
या या दहा
हा
तीन वाजलं
वाजता झोपलं ते सांगित नाही.
झोपाला अकरालाच
झोपाला,
झोपाला दहा
झोपलो.
चार वाजता पाच
दहा वाजता अकरा पण नाही, दहाला झोपलं ये.
हे
साईडचा चार वाजता पण.
काही नाही आलं ना आता सकाळचे पहिले हजेर बघा हो, मुलाखत घेवाला.
हा लय वाईट काम आहे.
हा मुलाखत घेता तुम्ही.
आणि झोपूनशी तीनला आपण झोपलो ना भाऊ, तीनला झोपलो ना.
हा हा साडेतीन
आता सात वाजलं ना, उठलो तर बघते तर काय अंग धुवायला पाणीच नाही, पाणीच कपला यांचा. आता टणपणे अंग द्यावं लागेल.
हागायचे वांदे झाले.
घोरणार तुम्हाला दाखवते घोरणार.
गणपती का
ही ही घोरणार पण मंडळी. हे ये कोपऱ्यान जास्त कोणतरी घोर.
हा कूलर हो कूलर मंडळी.
आणि भाऊ हे कपडे चेंज पण केलेला आहे स्विमिंग पूल मध्ये उडी मारण्यासाठी.
केलेले आहे.
नाही तयारीसाठी जाण्यासाठी घरा
हा माराची उडी.
मला
घरा जाण्यासाठी पाणी नसल्यामुळे हागायचे वांदे झाले.
farm हाऊसला आलो, हगाचं झालं वांद.
हा <laughs> मालकरी आपले शेलगरचे भाऊ उडी मारण्याच्या प्रयत्नात.
अय्या हा आई धीर्यार की उडी मारली. हा भारी वाली. अय्या आ आ आणि आणि टाकली आणि आरुष धुंदीन गाड्या काराला विसरला. वाट बाय मग बुराव. आणि आता मायरा भोईर आखाड्यात उतारलेली आहे. मायरा भोईर, अ मायरा नाही मज्जा. मायरा पोहतय. चहाचा टाइम झालेला आहे आणि इकडे आता चहा आणलेला आहे आमच्या उषा ताईने, फुल सोय केलेली आहे. आणि चहा खायला आपली मस्त चांगली शेव आणलेली आहे आमच्या ताईने. ऐकत हा. आणि चहाचा लाभ घेण्यासाठी आपला अक्षय पाटील पण आलेला आहे. पावता पावता जो चहा पिवायला मजा आहे ती वेगळीच मजा आहे. आणि आता सर्वजण चहा पितात. चहा लंच चहाचा टाइम झालेला आहे.
का निसतेच पिसालतस?
झाला पैसा कापला
नाही अजून हाय दूध आलाय का या कॉफी नाही नाही दहा वाजता येतय बोलतो तो दुकानवाला सांगतय दहा वाजता मिलन. चिंपाटा घेऊन जावाची तक्रार नमासाचा काम झाला फुलच टाकल्या पटापट पटापट. जी कंपनी बंद झाली त्यांचा पाणी खपला कंपनी बंद. ब्रेसलरीच्या बाटल्या घ्यावाचा ना पला पण लावाचा बघ सिरियस नाही घ्यावाचा त्या ती फक्त कॉमेडी आहे.
हा कॉमेडी आहे. युट्यूबर आरुष म्हात्रे आणि सुप्रीत भोईर चहा पित आहेत. थंडलट थंडलट.
घ्या घ्या. हा, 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 वा वा वा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, महेंद्र बाहुबली. आणि आता इकडे सकाळचा नाश्ता चालू आहे. इकडे आता करपवल्यावर का वाटतंय बाईने, वास तर करपल्यावर काय येत आहे.
有人，
आणि पहिलाच नंबर आमच्या शेरकरचे भाऊही लावलेला आहे. कसा आहे आमलेट?
मस्त.
नाही बरे. आणि आम्हाला उपवास असल्यामुळे आम्ही खाऊ शकत नाही, आणि नाकार वास जाते, त्याच्यामुळे आता मी बाहेर जातोय.
ये निर्वा.
आणि इकडे अं, आयला इकडे वाटतं ही सगळे येत, म्हटलं भाऊही नंबर लावला का भाईला. आणि अरे सेठ आपले सी आपले आलेले आहेत काय, सी आहेत का? आणि जतीन भोईर सकाळपासून आंघोळ करतोय, नुसत्या टोच्या उड्या मारतोय. आ आताच गेलतात का? आ, तुम्ही अंगावर शिव आवरा. आ जुनूला कामाला लावलेले आहे पापड तळायला. हा आणि पहिलाच पापड करपवलेला आहे काय मग अर्धा तेल पुन्हा आपला ना अर्धा टाकलेला पापड. हा हा चेक करा लागा. इकडे आम्हाला उपास आहे ना, इकडे बुर्जी टाकशील. हा आणि आकी सेटला वाटतं जास्तच भूक लागली, त्याच्यामुळं जेवायला घेतलं वाटतं का. पलाचा आहे लवकर का काय? हा असं आहे का? काय
I don't care,
म्हणजे आता आता
परत सांगू नका.
असं आहे का?
इकडे.
बोलणार आहे कावले. अरे माणसा फुटले, अरे माणसा फुटले, तिला पाणी.
有人，
हा
有人。
हा, इकडे बघा माणसाने सारांना पशुत लावलेला आहे. त्याला आरुसला चांगला आहे झाड लावायला आणि तो उसने झाडावं अं, उसने झाडावं फोटो घरीत लावलेला आहे. म्हणजे सारांना पशुत लावलेला आहे. चला बाय बाय. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ आता मी संपवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला.